शेतकरी मित्रांनो, जनावरांचं आरोग्य जर मजबूत असेल तर उत्पादन सुद्धा भरघोस मिळतं. त्यासाठीच मोहरीपासून तेल काढल्यानंतर तयार होणारी मोहरी पेंड ही एक अत्यंत उपयुक्त आणि वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध पशुखाद्य सामुग्री आहे. चला तर मग आज आपण जाणून घेऊया याच मोहरी पेंडबद्दल. पण त्या अगोदर आत्ताच ॲग्रो जगतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशी तुमच्या उपयोगाची माहिती आम्ही नेहमी देतो. मोहरी पेंडमध्ये 30 ते 38% प्रथिने तसेच कॅल्शियम, फॉस्फरस, सल्फर आणि आवश्यक अमिनो आम्ल मोठ्या प्रमाणात आढळतात. यामधील नैसर्गिक सल्फर घटक जनावरांच्या पचनशक्तीला चालना देतो, भूक वाढवतो आणि दूध देणाऱ्या जनावरांमध्ये दुधाचे प्रमाण, फॅट सुधारण्यास मदत करतो. तसेच मोहरी पेंड शरीरातील उष्णता संतुलित ठेवण्यास आणि आतड्यांमधील जंतू संसर्ग कमी करण्यास उपयुक्त ठरते. गाई, म्हैशी, शेळ्या आणि मेंढ्यांसाठी मोहरी पेंड मर्यादित प्रमाणात दिल्यास वजन वाढ, ताकद आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. मात्र लक्षात ठेवा, योग्य प्रमाणात वापर केल्यासच जास्त फायदेशीर ठरते. आणि हो, ग्राहकांसाठी विश्वसनीय दर्जाची मोहरी पेंड तर विक्रेत्यांसाठी थेट ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची संधी, हे सगळं एकाच ठिकाणी मिळतं, ते म्हणजे ॲग्रोजगत ॲपवरती. म्हणूनच आजच ॲग्रोजगत ॲप डाउनलोड करा आणि योग्य पशुखाद्य निवडा.